Daksh Police News पहिले खाकी मग बाकी.
कोयते तलवारी हातात घेऊन सात ते आठ जणांच्या टोळक्यांनी दहशत निर्माण करण्याच्या उद्देशानं दिनांक सतरा जुलै रोजी मध्यरात्रीच्या दरम्यान चारचाकी तसंच दुचाकी वाहनांची तोडफोड करत घराच्या दरवाजावर कोयत्यांनी तसंच लाकडी दांडक्यांनी हल्ला केला. अंबड परिसरात आझादनगर खाडी इथं हा प्रकार घडला. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात संशयितांविरोधात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. दिनांक अठरा जुलै रोजी दुपारी साडेबारा वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित आरोपी गैसुद्दीन रज्जामुल्ला शेख राहणार संजीवनगर अंबड तसंच त्याच्या पाच ते सात साथीदारांनी दुचाकीवरून येत तक्रारदार अमीन हरून खान वय बावीस वर्ष राहणार आझादनगर खाडी अंबड यांच्या घरासमोर उभ्या केलेल्या चारचाकी तसंच दुचाकी वाहनांची कोयते तसंच दांडक्याच्या साहाय्यानं तोडफोड केली. तसंच त्या ठिकाणी उभ्या असलेल्या एका छोटा हत्ती तसंच दोन दुचाकींची देखील नुकसान करत दरवाजा खिडक्यांवर कोयते तलवारीनं मारून नुकसान केलंय. नागरिकांना देखील शिवीगाळ करत धमकी दिली. या प्रकरणी अमीन खान यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अंबड पोलीस ठाण्यात तोडफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला. अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड
पंचवीस रोजी फिर्यादी अमीन अरुण खान याने फिर्याद दिली होती की त्याच्या घराच्या बाहेर लावलेल्या चार गाड्यांची आरोपी तिसम ग्यासुद्दीन रजमुल्ला व त्याच्या साथीदारांनी तोडफोड केली होती. त्यांच्या हातात कोयते आणि इतर घातक शस्त्र होते अशी फिर्याद दिली होती. त्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला कलम एकशे एकोणनव्वद चार एकशे नव्वद तीनशे चोवीस तीनशे एक्कावन्न बी एन एस कायदा व क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्ट सेवनप्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केला होता. गुन्ह्याचा तपास समांतर करत असताना गुन्हे शोध पथकाने चार विधिसंघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेतलेला आहे. आता जो मेन आरोपी आहे तो ग्यासुद्दीन हा अजून फरार आहे. त्याला बी आम्ही लवकरच अटक करत आहोत. त्याच्यासाठी टीम नेमलेली आहे.
सर यांची काही गुन्हे.
तर याच्यात आता जे विधी संघर्षग्रस्त जे बालक आम्ही ताब्यात घेतले आहेत त्यांच्याविरुद्ध काही गुन्हे नाही आहेत. परंतु हा जो आरोपी आहे हा रेकॉर्डवरचा क्रिमिनल आहे ग्यासुद्दीन आणि यांचे आणि ह्या फॅमिलीचे पहिल्यापासून वाद चालू आहेत. त्याच्यावर आम्ही कारवाई करत आहोत.
news bureau Daksh police news Nashik.